गेला ते बरं झालं. आपल्याला तीच पाहिजे, तो नको. तो येऊन फायदाच काय करणार? गेला तेच बरं झालं. या या दिल की राणी, आंख में चवली, कवळी कवळी जवानी, गोरी गोरी पान, बारीक मान, छोटे छोटे कान, आता होणार आमची दाना.
तू मध्येच चावटपणा करू नकोस, नाही तर तिला बघून तू चेकाळून जाशील आणि तुझी चपटपंजी सुरू होईल. मग ती जाईल आपल्या हातातून आणि आपली हात चोळत बसायची वेळ येईल. तेव्हा बाबा तू जरा धीराना घे, बाबा धीराना घे.
या मंगल सरकार या. अरे हा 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 हा. अरे या मंगल सरकार या.
अरे थांब रे, काही कशाला करतो? मंगला,
कोण तुम्ही?
तू आम्हाला नाही ओळखलं
या जीवाला भालू म्हणतात.
आणि मला लालू म्हणतात.
भालू आणि लालू नाव आवडली बघा मला.
नावच काय, आम्ही सुद्धा आवडू तुला.
शिवाय आमचं सुद्धा आवडणार बाबा हो.
आम्ही शूर सैनिक ह्या भुवनपुरीचे.
सत्यासाठी झगडणारे, असत्याला टक्कर देणारे. झूठ को नहीं डरेंगे, सच के लिए मरेंगे.
शूर सैनिक आणि दिलदार मनाचे, मग या जंगल रस्त्यावर कशाला आलात? तडफडायला?
हाँ हाँ, तड़पता हूँ मैं माशूक तेरे लिए, आप आई और बाहर आई.
क्या कहूँ मेरी जान, मेरा दिल तुम पे कुर्बान.
का तुम्हाला भूतानी झपाटलेलं दिसतंय. अशी काय वायफळ बडबड चालवलीत कधीपासून?
तू माझ्या बरोबर.
ए, तुझ्या बरोबर कशाला? तुझी बायको आहे ना घरात. मंगला, तू माझ्या बरोबर लग्न कर.
बायको असली म्हणून काय झालं रे? मी काय कमी आहे की काय? मंगला, तू माझ्या बरोबर याच काय ऐकशील?
नाही, माझ्या बरोबर लग्न करणार.
अहो पण माझं ऐकून तर घ्या.
बोल बोल, मी ऐकतोय.
हा हा मी सुद्धा ऐकतो आणि मग मी बोलतो.
तू कशाला रे?
तुम्ही माझ्या बरोबर दोघं बी लग्नाला तयार आहात, पण म्या भिल्लाची पोर आणि तुम्ही.
तुझा जन्म कुठे का होईना, पण तुम्ही स्त्रीच आहात ना. झालं तर मग चला, मी तुमच्या बरोबर लग्नाला तयार आहे.
अरे तू नाही, मी करणार मंगला बरोबर लग्न.
मी करतो.
माझं आणि तिचं जमलंय.
झालेस का काय?
सांगायला नाही माझं जमलंय म्हणून. नाही
विशालला सांगितलं हेच ते विक्रांत राजाचे सैनिक. यांच्याशी गोड गोड बोलून यांना चांगली भुरळ पाडून कैदखान्यात जायचा रस्त्याचा पत्ता काढून घेऊया चांगला आपण.
नाही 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 मला मला
यांच्याशी जरा गोड गोड बोलते, त्याशिवाय हे मेलेले सुटणार नाही.
नाही नाही मला काय.
अ लालू, अ भालू, अहो मला भांडताय काय?
हा सांगा की. हा बोला बोला. नुसता भांडणार नाही तर याला मी स्वर्गवासी करणार.
अरे तिचा भेकडा बोकडा सारखा कापून काढीन तुला मी.
अहो पण तुम्ही त्यांना कशा पायी कापता?
हा मेल्याशिवाय तुझ्यावरचा याचा डोळा मिटणार नाही.
आणि हा मेल्याशिवाय तुला आणि मला सुखाने करता येणार नाही संसार.
अहो तुम्ही मग एक काम करा, हा तुम्ही काही एकमेकांशी भांडू नका, मी कोणावर वार बी करू नका. तुम्ही दोघं बी मला पाहिजे.
दोघेही कमाल आहे तुझी.
एकदम जबरदस्त पाहिजे.
हे बघा आता, तुम्ही दोघही माझ्यावर प्रेम करा, मी पण तुमच्या दोघांवरती प्रेम करते, अर्ध अर्ध प्रेम.
मग चालेल.
आली तुझी प्रीत रंगुनी, आली तुझी.
तरुणीची ही जवानी, तरुणीची ही जवानी, आज तरुणीची ही जवानी.
तुझ्या विना ग नाही मला कोणाचा निवारा, तुझ्या विना ग नाही मला कोणाचा निवारा.